कुर्डुवाडी ज्येष्ठ नागरिक संघ कुर्डुवाडी विठ्ठलमय ज्येष्ठ नागरिक संघ कुलमुदास ज्येष्ठ नागरिक संघ दत्त ज्येष्ठ नागरिक संघ जिजामाता ज्येष्ठ महिला संघ नागनाथ ज्येष्ठ नागरिक संघ जय हनुमान ज्येष्ठ नागरिक संघ बारोणी इत्यादी ज्येष्ठ नागरिक संघांची गणेश व्यवहारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली प्रमुख पाहुणे म्हणून नवीन आलेले कुर्डुवाडी नगरपालिकेचे शिवमाननी प्रशांत भोसले साहेब तसेच कुर्डुवाडी पोलीस स्टेशनच्या पी एस आय सारिका गटकुळ मॅडम या दोघांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या शासनाच्या योजनांची माहिती सांगितली विशेषतः मुख्यमंत्री युवाश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना यासंबंधी सविस्तर माहिती देण्यात आली शंकर सुतार सर नारायणराव कारंजकर हनुमंतराव जगताप उत्तमराव वाळूजकर यांनी सुद्धा शासकीय योजना आणि सवलतीची माहिती सांगितली जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून पंचाहत्तर वर्ष वयाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला त्यामध्ये गुणमाला भांबुरे राधाबाई साळुंखे सुमन पाटे कमल कळवंडे लक्ष्मण तात्याभूम बलभीम कुलकर्णी शिवाजी गवळे भगवान गावडे परमानंद कदम नवनाथ हवचर सर प्रभाकर कांबळे सर सुमंत गस्फे दळवी सर दादा लोंढे तुकाराम शिंगाडे पांडुरंग नाईक नवरे दहिवळ सर महादेव भेसे इत्यादी वयोवृद्ध नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते शाल पुष्प घेऊन यथोचित सत्कार करण्यात आला भोसले साहेब आणि सारिका मॅडम यांचा देखील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने शाल आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शंकर सुतार सर योग गुरु नागजी लोखंड तुकाराम पायगण उत्तमराव वाळुजकर नारायण कारंजकर जयशेताई कारंजकर गणेश व्यवहारे अरुण पवार इत्यादींनी परिश्रम घेतले आभार प्रदर्शनानंतर राष्ट्रगीत होऊन कार्यक्रम संपला शेवटी सर्वांना अल्पोपहार व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती माढा प्रतिनिधी हनुमंत मस्तू माझे नाव भगवान रामचंद्र गावडे मी विठ्ठल माया नागरिक संघटनेचा खजिनदार आहे माझे शेजारी सुतारसर हे सचिव आहेत नगरेसर हे सभासद आहेत आणि आज जागतिक जाक्ति, जागतिक ज्येष्ठ नागरिक संघटनेनिमित्त ना विठ्ठल विठ्ठलराव सभागृहामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा सभा झाली सत् सत्कार समारंभ झाला त्याच्यामध्ये बरेचसे महिला पण आल्या होत्या आणि ना, ना नागरिक पण आणि हा जो कार्यक्रम आहे का तो सहा ज्येष्ठ ना, नागरिक संघटनेने मिळून केलेला नमस्कार माझे नाव शंकर गणपत सुतार मी भारतीय विद्यालयात मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झालो तेव्हापासून आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली आणि संस्थापक सचिव म्हणून मी त्यावेळेपासून आजपर्यंत काम करत आहे आज एक तारीख जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आम्ही आमच्या पाच सहा संघटना आहेत कुर्डवाडी शहर आणि आसपासच्या खेडेगावामधून एकत्र येऊन आम्ही हा उत्सव साजरा करतो त्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास एक महिला सदस्यांनी भाग घेतला आणि त्याचबरोबर ऐंशी नव्वद ज्येष्ठ नागरिक सभासदही त्यामध्ये होत सहभागी झाले आमच्या या कार्यक्रमासाठी आमच्या नगरपालिकेचे शिवसाहेब आणि पोलीस स्टेशनमधल्या नि उपनिश उपनिरीक्षक मॅडम याने महिलांचा सत्कार केला आणि शिवसाहेबाने ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केला शाल श्रीफळ हार पुष्पगुच्छ देऊन आणि त्यानंतर नमस्कार मी सि डी नगरे मुख्याध्यापक आंतर भारतीय विद्यालय कुर्डुवाडी आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेमध्ये मी सभासद पदावर आहे संचालक पदावर आहे आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन दिनानिमित्त आमचा कार्यक्रम विठ्ठलराव शिंदे सभागृहामध्ये संपन्न झाला या कार्यक्रमामध्ये कुर्डवाडीचे सी ओ साहेब यांनी काही माहिती ज शासनाचे परिपत्रकं सांगून ज्येष्ठांना मार्गदर्शन केलं त्याचप्रमाणे कुर्डवाडी